नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची आनंदाची बातमी. एकोणतीस डिसेंबर सोमवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. डिसेंबर महिना संपत आला तरीही लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता अद्याप अनेक लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. त्यामुळे राज्यभर महिलांमध्ये नाराजीचे वातावरण पाहायला मिळत आहे. मात्र आता या योजनेबाबत महिलांसाठी दिलासादायक आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेतील नोव्हेंबरचा हप्ता पुढील आठवड्यात जमा केला जाणार आहे. या अंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये थेट डीबीटी द्वारे जमा होतील. त्यामुळे वर्षाअखेरीस महिलांना दिलासा मिळणार आहे. यासोबतच मकरसंक्रांतीपूर्वी महिलांना एकाच वेळी तीन महिन्यांचे हप्ते मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नोव्हेंबरचा हप्ता पुढील आठवड्यात मिळाल्यानंतर डिसेंबर आणि जानेवारी हे दोन हप्ते एकत्र दिले जाण्याची शक्यता आहे.